बीडच्या संतोषी माता या चित्रपटगृहात संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटादरम्यान मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. तर गंगाधर काळकुटे पाटील आणि काही मुस्लिम बांधवांकडून हा चित्रपट टॅक्स फ्री करण्याची मागणी सरकारकडे करण्यात आली आहे. सर्वसामान्य लोकांना हा चित्रपट पाहता यावा यासाठी तो टॅक्स फ्री केला पाहिजे, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
आता अत्यंत चांगला चित्रपट आहे. या चित्रपटातून सर्वसामान्य कुटुंबातला एक सामान्य माणूस काय करू शकतो आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करून समाजाला कुठलाही न्याय कसा मिळवून देऊ शकतो, हे या चित्रपटातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि आमची मागणी आपल्या माध्यमातून सरकारला की हा चित्रपट तरुणांना दिशा देणारा आहे. तरुणांनी आपण कसं लढलं पाहिजे, लोकशाही मार्गानं कसं चाललं पाहिजे, यासाठीचं हे एक मूर्तिमंत उदाहरण असल्यामुळे हा चित्रपट टॅक्स फ्री केला पाहिजे. अनेक चित्रपट राज्य सरकार टॅक्स फ्री करतं, त्यामुळे हा चित्रपट सरकारनं टॅक्स फ्री करून सर्व समाज बांधवांना, 18 पगड जातीतल्या सर्व गोरगरिबांना चित्रपट पाहण्यासाठी तो टॅक्स फ्री करावा. आणि मी आपल्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला विनंती करतो की हा चित्रपट आपण या चित्रपटगृहात येऊन पाहावा. लोकशाही आहे, कुणाला काय बोलण्याचा अधिकार आहे. आम्ही लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकार ते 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 वापरतायत, आमचा अधिकार आम्ही वापरू. त्यांना जर या चित्रपटाबद्दल काही आक्षेप असतील तर त्यांनी कोर्टात जावं किंवा लोकशाही मार्गाने आंदोलन करावे, तर आम्ही त्याला जशास तसं लोकशाही मार्गाने आणि आंदोलनाच्या माध्यमातून उत्तर देण्यासाठी आम्ही सुद्धा सक्षम आहोत.
चित्रपट पाहिल्यानंतर हे लक्षात येतं, एक सर्वसामान्य माणूस लोकशाही पद्धतीने आंदोलन करून समाजासाठी एक चांगल्या भावनेने काम केल्यानंतर प्रश्न मार्गी लागतात आणि जरांगे पाटलांनी हे त्या चित्रपटात दाखवून दिलं. येणाऱ्या काळात जरांगे पाटील मराठा समाजास, मुस्लिम समाजास नक्कीच आरक्षणाचा हा जो मुद्दा गेल्या 60 वर्षापासून रेंगाळत पडलेला आहे, हा नक्कीच त्यांच्या माध्यमातून पूर्ण होणार, यात सर्वांनाच ह्याची अपेक्षा आहे. चित्रपट हा सर्वसामान्यांनी पाहावा ही सर्वांची इच्छा आहे. शासन अशा अनेक चित्रपटांना टॅक्स फ्री करतो आणि हा चित्रपट तर लोकशाही मार्गाने ज्या काही आपल्या मागण्या असतात त्या कशा पद्धतीने पूर्ण कराव्या ह्यात जरांगे पाटलांनी हा संदेश दिलेला आहे. आणि हा संदेश सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि हा चित्रपट सर्वसामान्य लोकांनी पाहण्यासाठी हा टॅक्स फ्री झाला पाहिजे, यात सगळ्यांची एकमुखी मागणी राहणार आहे.